आमुचे घोड्यासी हरभरा, तुम्ही द्यावा तो बरा, आणि खाल्ला तर उदयी करा, नाहीतरी आजीची धरा एकादशी. मी ज्या दिव्य परंपरेमध्ये जन्माला आलो ती म्हणजे ठाकूरबुवाची वैभवशाली आणि दैदिप्यमान असणारी अशी परंपरा आहे. आता ही माझी आठवी पिढी आहे. आमच्या परंपरेमध्ये जेवढे काही महात्मे होऊन गेले त्या सगळ्यांनाच परमात्म्याचा साक्षात्कार आहे. कोण आहे ते ठाकूरबुवा? वैकुंठवासी मोतीराम महाराज फळेकर असतील, वैकुंठवासी मारोतराव महाराज दस्तापूरकर असतील, वैकुंठवासी रंगनाथ गुरुजी परभणीकर असतील, वैकुंठवासी नथुराम बुवा केहाळकर असतील. यांच्यासारखी बडी बडी रत्न ज्या तालमीत तयार झाली ती तालीम म्हणजे ठाकूरबुवाची तालीम आहे. हो, आणि या ठाकूरबुवाच्या तालमीमध्ये आता मोतीराम महाराज असतील, ही या सगळ्या मंडळीचा उद्धार झाला, याच्यात काही नवल नाही. पण ठाकूरबुवाच्या संगतीमध्ये जनावराचा उद्धार झाला. माझ्या पंजोबाचा घोडा एकादशी करायचा. हो, मी दोन पायाचं सांगत नाही बरं. हो, आजकाल दोन पायाचे घोडे एकादशी करत नाहीत. पूर्वीच्या काळात ज्यावेळेस दोन एकादशा यायच्या त्यावेळेस पूर्वी काही कॅलेंडर पंचांग तेवढे उपलब्ध नसायचे. काही माणसं म्हणून लोहगावला आली, इथं परभणीजवळ लोहगाव आहे ना, इथं लोहगावला आली आणि महाराजांना विचारलं, महाराज आपली एकादशी कोणती आहे? महाराजांनी सांगितलं, म्हटले घोड्याला विचारा, घोडा सांगताय. माणसं म्हणले, महाराज घोडा कसा सांगेल? महाराजांनी सांगितलं, त्याच्या पुढे हरभऱ्याचं टोपलं ठेवा. जर घोड्यानं हरभऱ्याला तोंड लावलं तर उद्याची एकादश आहे, आणि नाही लावलं तर आजची एकादश आहे. आमच्या परंपरेमध्ये अशी ओवी म्हटल्या जाते, आमोचे घोड्यासी हरभरा, तुम्ही द्यावा तो बरा, आणि खाल्ला तर उदयी करा, नाहीतरी आजीची धरा एकादशी. ज्या दिवशी वारकऱ्याची एकादश असेल त्या दिवशी घोड्यानं हरभऱ्याला तोंड लावायचं नाही. हा घोडा थकला म्हणून महाराजांनी लोहगावला बांधून ठेवला. निष्ठा सांगतो तुम्हाला, घोड्याची काय निष्ठा होती आणि उद्धार कसा झाला. महाराज दुसरा घोडा घेऊन पंढरपूरच्या दिशेनं निघाले वारी करता. घोड्याला वाटायला लागलं आपली वारी पडते की काय, आणि श्यामकर्णानं दोर तोडला आणि वारी करता निघाला महाराज, दरकोस दर मजल करत करत. महाराज पुढच्या मुक्कामावरती तर घोडा पाठीमागच्या मुक्कामावरती. दशमीच्या दिवशी महाराज पंढरपूरमध्ये गेले आणि चंद्रभागामध्ये वाळवंटात निघाले होते स्नान करता.
हे 50 मंडळी महाराजांच्या सोबत असायची. खाली वाळवंटात जात असताना मग समोर पुलावरून घोडा येताना दिसला आणि महाराजांच्या मुखातून उद्गार निघाले, अरे वारकरी आला की रे आपला. त्या घोड्यानं महाराजांना प्रदक्षिणा घातली आणि पवित्र अशा वाळवंटात महाराजांच्या चरणावर स्वतःचा देह समर्पित केला. त्या घोड्याची समाधी वाळवंटात आहे. आजही नवसाला पावते ती घोडं, ठाकूरबुवाचा घोडा. हे बाकीचे व्यवहारातले घोडे काय करतात मला माहिती नाही काय खातात, पण ठाकूरबुवाचं घोडा आजही पेढे खाते. हा, नवसाला पावते. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, हो, संताच्या संगतीमध्ये गेलं की उद्धार निश्चित आहे महाराज. आता इथं वायर आहेत बघा, हे काय हे, या उघड्या वायरीला हात लावल्यावर काय होतंय हो? काय होतंय? कधी बसतंय? उद्या लगेच.
लगेच
तसं चुकून जरी संताच्या संगतीत गेला तरी त्याचा उद्धार आहे महाराज. विठोबा रखुमा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.